नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तुझा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे यश विचारतोय, मा कधी बाजार फुटणार तुझ्या मनाला, असं त्याने आता विषयाला हात घातलाय दादाच्या बाबतीत म्हणजेच उदयच्या बाबतीत बोलायला. आणि त्याने असं विचारल्यानंतर प्रत्येकजण आता त्याच्याकडे बघतोय आणि त्याच्यानंतर मा काय उत्तर देतील हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. तर मा म्हणतात, यश जेवताना बोलायचं नाही. मग आई तेवढ्यात म्हणजे सुलक्षणा तेवढ्यात प्रसादाचा शिरा वाढत असतात. तर यश म्हणतो, दादाला प्रसादाचा शिरा आवडायचा ना असं म्हणून. आणि मग सुलक्षणा देवी सुलक्षणांना गप्पच बसतात, काही त्याच्यावर रिॲक्ट करत नाहीत. पण प्रत्येकाचं लक्ष आता सुलक्षणांकडेच लागून गेलेलं आहे. घरातला प्रत्येक सदस्य हा तिकडेच बघतोय. तर यश म्हणतो, शिरा बघून आठवण झाली का त्याची असं म्हणून माना. तर मा म्हणतात, जो एका परक्या मुलीच्या प्रेमासाठी आपल्या रक्ताची नाती तोडून निघून गेला, आपल्या रक्ताची आपल्या जवळची माणसं सोडून निघून गेला, त्याची कसली आठवण काढतोयस, जेवून घे तू असं म्हणून त्या कडक शब्दात त्याला इकडे सुनावतात सुलक्षणा. आणि आता पुढे काय घडणार ते बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का प्रेक्षकांनो, कारण एक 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 सस्पेन्स आता हळूहळू उघड होत जातील. तर तिकडे ना बोटीमध्ये सगळे बसलेले आहेत, अजून नारळ व्हायचा आहे, अर्पण करायचं आहे. तर उदय इकडे सांगत असतो की मला पहिला घात भरवल्याशिवाय माझी मा कधीच जेवायची नाही असं म्हणून. तर आई कावेरी म्हणते, तू किती आठवणी आहेत ना तुमच्या आणि माझ्या, तुम्ही जाऊन त्यांना भेटा ना, त्यांना फोन करा, बोला त्यांच्याशी, म्हणजे जास्तीत जास्त काय होईल, फार फार तर काय होईल, त्या रागावतील तुमच्यावर, चिडतील तुमच्यावर, पण त्या माफही करतील ना तुम्हाला. तर उदय म्हणतो, मा आम्हाला कधीच नाही माफ करणार. तर कावेरी विचारते, पण का? तर इकडे कावेरी सांगते, कावेरी याआधी मी तुला कारण सांगितलंय, अगं मी एका ड्रायव्हरची मुलगी आहे आणि ही गोष्ट त्यांच्या प्रतिष्ठेला शोभणारी नाही आहे असं कावेरी ते सांगते. तर इकडे काऊ विचारते, अगं पण ड्रायव्हरची मुलगी पण माणूसच असते ना. तर प्रेक्षकांनो तिकडे सुलक्षणाला यश पण तेच म्हणतो की ड्रायव्हरची मुलगी पण माणूसच असते ना म्हणून. पण लगेच इकडे सुलक्षणा म्हणतात, असते ना, म्हणून ती काय आपल्या टोलामोलाची हवी ना, ज्या माणसाच्या हलगर्जीपणामुळे तुझ्या वडिलांचा अपघात झाला त्यांचीच ती मुलगी आहे आणि त्याच मुलीबरोबर उदयने लग्न करावं. तर यश म्हणतो, पण झालं ना लग्न. तर सुलक्षणा म्हणतात, मला हे लग्न कधीच मान्य नव्हतं, आत्ताही हे लग्न मान्य नाही आहे आणि यापुढेही हे लग्न कधीच मान्य नसणार असं त्यांनी सांगितलं. प्रेक्षकांना पुढे काय होईल, हा रुसवा कुठपर्यंत घेऊन जाईल बघत राहूया. त्याच्यासाठी आता सगळ्यांचे लक्ष म्हणजे सगळ्यांना वाईट तरी वाटतंय की सुलक्षणा असं म्हणतायत म्हणून. तर बाबा पुढे म्हणतात की सुलक्षणा असं म्हणून हाक मारतात आणि म्हणतात त्यांना बघ, त्यांच्याकडे बघून की अपघात हा केवळ अपघातच असतो ग, तिच्या वडिलांनी काय मुद्दामून ॲक्सिडेंट केला का, तो घडला असं म्हणून ते समजावायचा प्रयत्न करत असतात. पण मला असं वाटते की असं ते म्हणतात आणि आपण त्यांना मोठ्या मनाने माफ करावं असं म्हणून. आणि सुनबाईला घरी आणावं परत असं त्यांनी आता सांगितले त्यांची इच्छा. तर सुलक्षणा त्यांच्या ह्या इच्छा बोलून झाल्यानंतर बघतात, यशसुद्धा म्हणतो हो मा असं म्हणून त्या गोष्टीला दुजोरा देतो. आणि इकडे सुलक्षणांना सगळ्यांकडे बघतात बरं का, प्रत्येक घरातल्या व्यक्तीकडे बघतात, कोण काही बोलत नाही आहे बाकीचं. पण मग त्या म्हणतात तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं, मला त्रास होत नसेल का असं म्हणून, मीही माणूसच आहे, मलाही भावना आहेत असं सुलक्षणा इथे सांगत असतात, मी दगडाची बनलेली नाही आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो आई आहे मी त्याची असं म्हणून त्या पुढे म्हणतात, उदयची मी आई आहे, माझा मुलगा आहे तो, माझ्या पोटच्या गोळ्याला, माझ्याच हाडामासाच्या गोळ्याला बेदखल करणं माझ्यासाठी इतकं सोपं अजिबातच नव्हतं. काळजावर दगड ठेवून मी त्याची माझी नाळ तोडून टाकली आहे कायमची त्याच्यापासून, असं त्या आता इमोशनल होऊन सांगतायत सुलक्षणा. आणि भावनेच्या बहारात किंवा भावनेच्या आहारी जाऊन वाटेल ते मान्य करणारी मी नाही आहे असं ठामपणे सांगतात त्या. आणि यश मात्र त्यांचं बोलणं ऐकतच राहतोय. सुलक्षणा म्हणतात शिस्त म्हणजे घरची भिस्त, ती जो मोडेल त्याला माफी नाही असं परत एकदा त्या स्पष्टपणे सांगतात. आणि यशला मात्र टेन्शन आलं बरं का प्रेक्षकांनो. तर इकडे सुलक्षणा पुढे म्हणतात मग तो कोणी का असेना त्याला माफी नाही आहे म्हणून. आणि इथे ना पौर्णिमा आणि आम्ही दोघी जणी एकमेकींकडे ना छान असे डोळे एकमेकींकडे डोळे दाखवून ना काहीतरी ॲक्शन करतायत. आणि तेवढ्यात आता माई काय करतात बघा, सदा सर्वदा प्रीती रामी मनी धरावी, सुखाचे स्वये सांडीची करावी. मग तोपर्यंत मा अशी म्हणून हा हाक मारतो जय, तर मा म्हणजे सुलक्षणा पाठमोरच त्याला बघून सांगतात की तू अजिबात जेवताना उठू नकोस, जेवताना उठायचं नसतं पानावरून, जेवून घे असं सांगतात बरं का. म्हणजे त्यांची नजरसुद्धा फक्त पाठमोरे आहेत, त्यांनी पाठमोरं उभं राहूनच त्यांनी सांगितलं, कसलं त्यांचं कळतं बघा. मग त्याच्यात पौर्णिमा म्हणते मी तर आता उदयच काय, त्याच्या लेकराची सावली नकोय आपल्या घरावर असं म्हणून एकदम त्या म्हणता पौर्णिमा म्हणते. आणि आता सुलक्षणा पाठी वळून बघते बरं का तेवढ्यातच. तर आता सगळ्यांचं लक्ष असं आहे की आता सुलक्षणा काहीतरी बोलणार, जोरात काहीतरी म्हणणार, भांडणार. मग सुलक्षणाला इकडे पौर्णिमा सांगत असते वहिनींचं म्हणणं अगदी बरोबर आहे, म्हणजे मुद्दामून उचकवायचा प्रयत्न करते पौर्णिमा, पण तसं काय होत नाही बरं का प्रेक्षकांनो. त्यांनी बघितल्यावर बाकीचे सगळे आपापल्या कामात पटकन लागतात सुलक्षणाने बघितल्यावर. तर प्रेक्षकांनो कावेरी ते सांगते उदयला, भाऊजी एकदा तरी एकदा फोन करून बघा ना, त्यांचा तुमच्यावर राग असेल पण त्यांच्या गोड नातवाचा चेहरा बघून त्यांचा राग असा निघून जाईल असं त्या इथे कावेरी ते समजायचा प्रयत्न करते. तर प्रेक्षकांनो उदय त्या म्हणण्यानंतर उठून उभा राहिला आणि त्याला बाकीच्या भूतकाळातल्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. तर माई इथे त्याला म्हणत असतात, आलास तू की तू तिला नाही म्हणून सांगितलंस ना, सगळ्या गोष्टी स्पष्ट करून सांगितल्यास ना असं विचारत असतात.
तर सॉरी मा असं म्हणून उदय म्हणतो, मी त्याला नाही म्हणू शकलो नाही असं म्हणून सांगतो. सुलक्षणा विचारतात का म्हणून, तर मा त्याचा हात हातात घेतात, म्हणतात उदय तू मनाने खूप हळवा आहेस, तिला वाईट वाटेल म्हणून स्पष्ट तिला काही बोलला नसेल तू, हरकत नाही आहे, पण हे बघ आपण तिला अजून पैसे देऊ, अजून हवं तर अजून दागिने देऊ. तर उदय एकदम ओरडून मा म्हणून अशी हाक मारतो त्यांना आणि म्हणतो मा मा मी तिच्यासोबतचं नातं नाही तोडू शकत असं म्हणून तो स्पष्टपणे सांगतो. तर मा तेवढंच उदय असं म्हणून त्याच्या अंगावर ओरडतात, त्यांना पण धक्का बसलाय बरं का प्रेक्षकांनो. पण पुढे काय होतं बघा, उदय म्हणतो की हो म्हणजे कसं आहे, प्लीज समजून घे आम्हाला, तू एकटी पडली आहे. मग इकडे मा म्हणतात याचा अर्थ तू मला सोडू शकतोस, तर असं नाही आहे मा असं उदय म्हणतो. तर सुलक्षणा म्हणतात मला तुझा निर्णय कळला आहे, माझंच चुकलं, आजपर्यंत मला वाटत होतं की माझ्या मुलाला माझ्या मनातलं सगळं काही समजतं, पण तो माझा गैरसमज होता असं सुलक्षणा इकडे सांगत असतात उदयला. आणि म्हणतात माझा मुलगा म्हणजे माझं सर्वस्व होता, पण आता नाही आहे असं म्हणून डायरेक्ट त्या इथे बोलून रिकाम्या होतात. पुढे म्हणतात की नाही एका क्षणात तू सगळं संपवून टाकलं. तर उदय म्हणतो नाही मा नाही, तसं नाही आहे मा, तू खूप चुकीचा अर्थ काढतेस असं म्हणतो जवळ येतो. तू एकदा तिला भेट, तुझा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल असं तो म्हणतो, पण प्लीज एकदा भेट, एकदा बाहेर चल माझ्याबरोबर असं तो सांगत असतो, एकदा बघ तिच्याकडे, मग तिचा चेहरा मी ना कधी पाहिलाय ना कधी पाहणार आहे असं आता मा इकडे सांगतात बरं का उदयला परत एकदा. उदय परत एकदा म्हणतो मा ती खूप चांगली मुलगी आहे. तर मा म्हणतात अच्छा इतकं तू तिला ओळखतोस की तो स्वतःच्या आईसमोर तिची तू तडफदारी करायला लागलायस असं म्हणून तू विचारतात. तर म्हणतात तिच्या प्रेमात तू इतका आंधळा झालायस की आता तुला जन्म देणारे आईसुद्धा दिसत नाही आहे, जा तू जा खुशाल जा तिच्याबरोबर असं सांगतात. पण एक लक्षात ठेव उदय, मी माझ्या तत्वांवर कालही ठाम होते आणि आजही आहे आणि कायमच राहणार असं त्या सांगतात इकडे. उदय म्हणतो ठीक आहे, तिच्यासाठी नाही तर निदान तुझ्या या मुलासाठी तरी. तर इकडे मा परत म्हणतात माझा राहिलाय कुठे तो असं म्हणून, तू कुणाला आपल्या घरची सून बनवायला निघालायस हे तुला कळतंय का उदय असं म्हणून विचारतात. तर उदय काहीतरी बोलायला जातो तर मा त्याला बोलू देत नाहीत, त्याला तिथेच थांबवतात. पुढे हात त्याचा तसाच म्हणजे बोलणं अर्धवट ठेवतात, म्हणतात तुला एक काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, एक तर मी नाहीतर ती. प्रेक्षकांना हे बोलणं सगळं ऐकल्यानंतर उदय रडत रडत खाली बसतो आणि तो म्हणत असतो मा प्लीज मला समजून घे, एवढी मोठी परीक्षा घेऊ नकोस माझी, मी तुला सोडू शकत नाही तसंच तिलाही सोडू शकत नाही असं तो इकडे सांगत असतो. मला तुम्ही दोघी हवे आहेत मा असं म्हणून तो इकडे रिक्वेस्ट करतोय माना. पण मा म्हणतात की ते या जन्मात तरी शक्य नाही असं म्हणून म्हणतात. तुझा निर्णय झाला असेल तर तू निघ असं म्हणून तू जाऊ शकतोस या शब्दात त्यांनी उदयला जायला सांगतात. आणि उदय मात्र आपल्या आईचं हे रूप बघतच राहतो. त्याला वाटत असतं की मा कुठेतरी तयार होईल, पण मा तयार झालेली नाही. तर उदय काय करतो, नाईलाजाने तिथनं उठतो. त्याच्या बॅगेमध्ये जे काही त्यानं ठेवलेलं असतं, दिलेले पैसे, दागिने जे मांनी कावेरीला द्यायला ठेवलेले असतात ते सगळे पैसे दागिने तो तिथे काढून ठेवतो.
मा तशाच पाठीमागे उभ्या आहे. तर उदय म्हणतो, मा हे पैसे आणि दागिने तू ते कावेरीला द्यायला दिले होतेस ते मी इथेच ठेवतोय असं म्हणून तो सांगतो. आणि फक्त ना एक मांची एक अंगठी असते, ती तो अंगठी हातात आपल्या घेतो आणि माझ्या जवळ येऊन उभा राहतो पुढ्यात. आणि तो माना म्हणतो की मा ही तुझी अंगठी तेवढी असं म्हणतो तो, मी सोबत घेऊन चाललोय, पॉज घेऊन म्हणतो. सगळं इमोशनल वातावरण झालंय बरं का प्रेक्षकांनो. माझ ना पुढे सांगतो उदय, तुझा आशीर्वाद म्हणून ही अंगठी मी घेऊन जाणार आहे. आणि त्यांच्या पाया पडायला नमस्कार करायला त्यांच्या खाली वागतो तो, तर त्या पाय आपले मागे घेतात आणि मग मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे ते नीच शोषित जावे असे मनाचे श्लोक म्हणायला चालू करतात. आणि त्याच्यामुळे खरंच इमोशनल वातावरण झाले. आता बघू मा पुढे काय म्हणतायत ते. मा म्हणताय तिकडे प्रेझेंटमध्ये येऊन, हा सगळा फ्लॅशबॅकचा एपिसोड होता, आता प्रेझेंटमध्ये त्या म्हणतात माफ तर नाहीच करणार, पण जर का समोर आले ना तरीसुद्धा तोंडही नाही बघणार मी त्यांचा, असं इतक्या शब्दात कठोरपणे त्यांनी सांगितलं. आत्तासुद्धा एवढा राग आणि एवढी तत्वावरचं त्यांचं प्रेम, त्यांची निष्ठा त्यांची आहे ती मुलापेक्षा जड झाली असं म्हणायला हरकत नाही. तर त्यांच्या या वाक्यानंतर परत कोणी काहीच इकडे बोलत नाही. बाकी यामी आणि पौर्णिमाला इकडे आनंद होतोय, पण बाकी सगळ्यांच्या चेहऱ्यावर इकडे फार दुःख आहे. आणि मा तसंच हळूहळू वरती चढत मनाचे श्लोक म्हणत वरती जातात. तर यशला कळत नाही की नेमकं आता करायचं काय, काहीतरी करणं तर फार गरजेचं आहे, पण करायचं काय हे समजत नाही आहे. यामी मात्र आपली खुशीत आहे आणि बरं हसते ती, त्यामुळे बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, यामीचं काय जे नातं असणार आहे ते. तर इकडे ना आतमध्ये रूममध्ये आल्यानंतर सुलक्षणांचा तोल सुटतो बरं का, त्या ढसाढसा रडायला लागतात, खूप रडतात त्या, खूप म्हणजे खूप रडतात, असं एकदम त्यांना भरून येतं. म्हणजे जेवढा त्यांनी बाहेर कणखरपणा दाखवलेला असतो तेवढा सगळा कणखरपणा इकडे त्यांचा ढळून जातो. त्यांना आठवतात त्या जुन्या गोष्टी की कसं त्या घास भरवायच्या. मग उदय म्हणतो मा तुझ्या हातून घास खाल्ल्याशिवाय माझं पोटच भरत नाही. कशी उदयला त्या चंपी करून द्यायच्या, कसं त्यांना म्हणजे कसं वाटतं वगैरे विचारायच्या. या सगळ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे मांना आठवत आहेत. त्या आठवून आठवून इथे माना खूप भरून येते, खूप म्हणजे खूप रडतायत त्या. बाहेर जेवढा कणखरपणा झाला होता त्याच्यापेक्षा म्हणजे एक हळवी आई आपल्याला आता बघायला मिळते मांच्या या अभिनयामध्ये, सुलक्षणांच्या अभिनयामध्ये. त्या म्हणतात तू असं का केलंस उदय, का असं म्हणून अजून रडायला चालू करतात जोरजोरात, खूपच म्हणजे खूप जोरात रडतायत त्या. तर इकडे उदय आणि सगळे बसलेले आहेत बोटीत अजून. उदय पण तिकडे तेवढाच इमोशनल झाला आहे, त्याला प्रचंड आठवण येते त्याच्या माची. आणि कावेरीला आता विषयाला सुरुवात कशी करायची किंवा काय ते कळत नाही आहे. उदयला आठवतंय कावेरी कशी गाडीत बसून राहिलेली असते, मग तिला तो बाहेर बोलवतो आणि मग त्याच्यानंतर कावेरी उठून विचारते की अहो काय झालं, काय म्हणाल्या मग, असं हातात हात घेऊन ती विचारत असते, सांगा ना काय म्हणाल्या त्या. तर उदय इकडे कावेरीकडे बघतो एक क्षणासाठी आणि मी सगळं काही सोडून आलोय काऊ असं म्हणून तो इथे सांगतो.
कावेरीला पण धक्का बसतो त्याच्या ह्या वाक्यानंतर. कावेरी पण इमोशनल होते. माचा आशीर्वाद म्हणून ही एवढीच अंगठी मी घेऊन आलो आहे असे इकडे उदय म्हणून सांगतो की तिची आठवण आणि आशीर्वाद म्हणून ही अंगठी सोबत आणली तेवढीच, बाकी सगळं मी सोडून आलो. तर कावेरी म्हणते असं ते, अहो अहो प्लीज असं नका करू, माझ्यासाठी तुम्ही तुमचं कुटुंब आणि हे सगळं सोडून नका येऊ, तुमची नाती तुम्ही नका तोडू असं म्हणून ती रिक्वेस्ट करत असते. हवं तर मी असं म्हणून ती बोलायला जाते, तोपर्यंत उदय तिला म्हणतो की नाही काऊ, मी वचन दिलंय तुला, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझी साथ कधीच सोडणार नाही असं म्हणून तो तिला सांगतो. आणि ती जी मांची आठवणीची अंगठी आहे ती काऊच्या हातात इथे तो घालतो आणि त्याच्यामुळे प्रेक्षकांनो इकडे म्हणजे इमोशनल तर झालेत, प्रेमासाठी त्याने आईबाबांच्या तो घर सोडून आलेला आहे उदय. तर आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. चल असं म्हणून उदय घेऊन येतो. तर आता प्रेझेंटमध्ये बघूया कावेरी आणि उदय दोघेही तेवढेच इथे इमोशनल झालेत. कावेरी समजवायचा प्रयत्न करत असते उदयला. ती दुसरी कावेरी म्हणते, वेळ ही सगळ्यावरचं औषध आहे भाऊजी, एक दिवस असा येईल जिथे माच्या मनातला गैरसमज आणि कडवटपणा दोन्हीही निघून जाईल असं म्हणून ती समजवत असते. निदान तुमच्याकडे मा तरी आहे, आई आहे तुमच्याजवळ, मी आईच्या प्रेमातला आसुसली आहे, मी तुमचं भाग्य आहे की तुमच्याजवळ आई आहे असं म्हणून ती समजवत काढते. इकडे कावेरी पुढे म्हणते की भाऊजी पण माझं मन मला सांगतंय की तुमच्या मा तुम्हाला नक्की माफ करतील असं म्हणून. आता प्रेक्षकांना कावेरीच्या तोंडात साखर पडू द्या असं म्हणायला हरकत नाही, लवकरात लवकर मानी उदयला आणि काऊला माफ केलं पाहिजे. तर इकडे यश ना तिघांचा फोटो बघतोय, म्हणजे उदयदादा, वहिनी आणि कावेरी आणि ते बाळ चिकू. तर तो म्हणत असतो देवा प्लीज असं काहीतरी कर की मा दादा आणि वहिनीला ॲक्सेप्ट करेल असं म्हणून आणि आमची फॅमिली पुन्हा परत एकत्र येईल असं तो इकडे देवाला प्रार्थना करतोय यश. आणि तो सारखा तो फोटो बघून इमोशनल झाला आहे. तो म्हणतोय का करू म्हणजे माझी इच्छा पूर्ण होईल देवा, काय करता येईल. तर प्रेक्षकांनो आता बघूया पुढे काय होईल. कावेरीकडे म्हणते देवाला ऐकावंच लागणार आहे, माझं 11 नारळाचं तोरण मी वाया जाऊ देणार नाही हा भाऊजी, आणि मी नवसच असा बोलले माझ्या काऊसाठी असं म्हणून ती इकडे म्हणत असते सारखं. आणि म्हणते बरं चला आता नारळ वाहूयात ना. तर आता कावेरी नारळ व्हायला उठलेली आहे. आता पुढे खरंच एक इंटरेस्टिंग गोष्ट घडणार आहे. छान असं वातावरण आहे, कावेरी उठते इकडे नारळ व्हायला असं प्रार्थना करते नारळाकडे बघून आणि तो नारळ ती त्या नदीमध्ये त्या समुद्रामध्ये इकडे अर्पण करते. पण प्रेक्षकांनो नारळ अर्पण करताना एक गोष्ट होते ती म्हणजे कावेरीच्या हातात जी काही अंगठी आहे ती अंगठीसुद्धा तिच्या हातातून सटकते चुकून आणि ती एकदम म्हणते अरे बापरे, अहो अहो अंगठी अंगठी पडली असं म्हणून ती उदयला सांगते. ती जी अंगठी आहे जी मांचा आशीर्वाद होती ती अंगठी पडलेली आहे. उदय म्हणतो काय अगं माझी अंगठी होती ती. आणि म्हणजे कावेरी म्हणत असते चुकून पडली अंगठी म्हणून. आता दोघांचं लक्ष त्या अंगठीकडे. तेवढ्यात ही कावेरी काय करते बघा, धाडकन नाही नदीच्या पाण्यात त्या उडी मारते बोटीतून आणि चहा पोहत जाते. तर इकडे काऊ असं म्हणून दोघं जण ओरडतात, कावेरी असं म्हणून ओरडतात आता जोरात. काय प्रेक्षकांनो, कावेरी वरती येईल ना सुखरूप? तुम्हाला काय वाटतं? बहुतेक कावेरी ना अगदी पोहण्यात तरबेज दिसते. ती अशी छान अशी सुळकी मारते आतमध्ये पाण्यात आणि छान असं पोहत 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 ना ती अंगठी ज्या दिशेला पडते त्या दिशेला तिचं जाणं चालू आहे. आणि एक नदीतनं एक एक वेगळाच विचित्र भोवरा दिसतोय. कावेरी कावेरी म्हणून सगळीकडे हक्का मारतायत वरनं खाली. तर कावेरी तिकडे बघा कसली पोहते, तिच्या पायामध्येच काय ते लागते ते ती बाजूला करते, असं सगळं चाललंय. आणि वरती मात्र ह्यांचा जीव मात्र इकडे अडकलाय घशामध्ये की कावेरीला काय होता कामा नये, ती सुखरूप वरती यावी. पण कावेरी मात्र बिंदास्त आहे बरं का, बिंदास्त आपली पाण्यामध्ये पोहतीये ती, तिला कशाची पर्वा नाही, कशाची भीती नाही आहे, आपली मस्तपैकी ती पोहते. वरनं मात्र सगळे कावेरी कावेरी ओरडतायत, बोटीला थांबायला सांगितले तिथं उदयने आणि कावेरी कावेरी असा सगळे आता बाकीचे ह्या दोघांच्या आरडाओरडामुळे बाकीचे सुद्धा इथे बघतायत तिच्याकडे की नेमकं काय झालं असेल किंवा कावेरी काय करत असेल असं. एका पॉईंटला पुढे आल्यानंतर कावेरीला ती अंगठी दिसते, त्यामुळे ती अजूनच खुशीत होऊन पोहायला चालू करते आणि आपलं बोट असं वर करते, तर ती अंगठी जी काही आहे ती बरोबर तिच्या बोटामध्ये इथे जाऊन अडकते आणि मग ती पोहत पोहत आता वरती येते आणि वरती आल्यानंतर ती अशी म्हणते की आता तोपर्यंत तिचा हात या बाकीच्यांना दिसतो. कावेरी कावेरी म्हणून सगळे हाका मारतात. दादा बोट तिकडे घ्या असं उदय सांगतो. तर कावेरी मस्तपैकी खालनं वर पोहून आली आणि ती म्हणते अंगठी मिळाली, आता माचा आशीर्वादही मिळणार तुम्हाला असं म्हणून. आणि इकडे ते सगळे खुश होतात, कावेरीसुद्धा खुश होते आणि उदयसुद्धा खुश होतो. त्या दोघांपेक्षा म्हणजे ती सुखरूप वरती आली ह्याचाच त्यांना इकडे आनंद झाला. दादा घ्या तिकडे बोट असं म्हणून जोरजोरात ओरडून उदय इकडे बोट घ्यायला लावतो. तर कावेरीला हात देऊन त्या बोटीमध्ये परत चढवतात सगळेजण पाण्यामध्ये. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो बघा हा कावेरी ओरडायला चालू करते. उदय म्हणतो काय वेडेपणा आहे हा कावेरी. तर ती कावेरी दुसरी कावेरी म्हणते अगं काऊ काय हे काय केलंस तू, तुला काही झालं असतं तर काय झालं असतं. तर कावेरी म्हणते लहान असताना तू मला वाचवताना विचार केला होतास का, घेतलीस ना तू आगीत उडी, तू नाही विचार केलास मग मी का करू विचार असं विचारते ती. आणि मग म्हणते आणि ही जी अंगठी म्हणजे माझा आशीर्वाद आहे ना तुझ्यासाठी, तर मग ती अंगठी मिळवण्यासाठी मग मी मारली पाण्यात उडी. तर उदय म्हणतो वा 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 छान केलास तू ना, एक ना एक नंबरची काय आहेस, काय म्हणतात त्याला, कोकण कन्या एक्सप्रेस आहेस, बिंदास्त आणि बेधडक. मग इकडे कावेरी म्हणते बरं माझं कौतुक बास झालं, मी तुम्हाला अंगठी काढून देते असं म्हणून ती सांगते. तर अंगठी प्रेक्षकांनो तिच्या हातातून निघत नाहीये, अंगठी गच्च झाली. ती म्हणते ही अंगठी निघत का नाहीये, अडकूनच बसली असं म्हणून ती ओढत असते. तर कावेरी म्हणते अगं हो हो ओढू नकोस, दुखेल तुला. अगं पण ही निघणार कशी असा प्रश्न विचारलाय. तर त्या म्हणतात असू दे गं, माझा आशीर्वाद तुला मिळाला असं समज. तर उदय पण म्हणतो राहू दे राहू दे, आत्ता राहू दे, घरी गेलीस ना की साबणाच्या पाण्याने काढ, मग ती अंगठी निघेल असं म्हणून समजावतात. आणि दोघं एकमेकांकडे इकडे बघतायत. तोपर्यंत प्रेक्षकांना फोन वाजतोय.
कावेरीचा फोन असताय तर कावेरी म्हणते हापूसचा फोन असं म्हणून विचारते, तर हापूसचा फोन आलाय, हा हापूस बोल, म्हणजे ती बाबांना हापूस म्हणत असते बरं का. आणि मग काय चिकू रडतोय, हो आलोच आम्ही 5 मिनिटात असं इथे सांगते ती फोनवर. आणि बोट आता तिकडे घराकडे वळवलेली आहे. तर तिकडे पुण्यामध्ये काय चाललेलं आहे बघूया प्रेक्षकांनो, नेमकं काय काय घडतंय पुण्यात, सुलक्षणा अजून कशा मूडमध्ये आहे ते आपल्याला कळेलच. तर प्रेक्षकांनो इकडे सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली आहे. छान असे मेदूवडे घातले जात आहेत बरं का. तर अगदी गाळण्यावर पाणी लावून इकडे सांबार वगैरे चाललंय, छान सांबार उकळतंय, इकडे शिजतंय. आणि पौर्णिमाचा मात्र जीव वर खाली होतोय, कधीपासून कडकडून भूक लागली आहे मला, पण यांची शिस्त म्हणजे काय ती पाळायच्या नादात ना भुकेने जीव जायचा माझा असं म्हणून. तर आता छान अशा वाट्या वगैरे भरत असतात. ती आम्ही आली आता पौर्णिमाची कळ काढायला आणि ती म्हणते काय काकू भूक लागली का तुला वगैरे असं चेष्टा मस्करी चालले. तर हा सनी फोन का नाही उचलत आहे असं म्हणून यश इकडे ओरडतोय. तर सुलक्षणा म्हणतात यश फोन नंतर, आधी नाश्ता करायला चल असं सांगतात. हो मा असं यश म्हणतो आणि तो नाश्त्याच्या टेबलवर येतो. बस रे यश, तो फोन असा बाजूला ठेवतोय बरं का प्रेक्षकांनो. आणि इकडे आहा हा मस्त गरमागरम वडे आणि त्यासोबत चटणी, मस्त झालाय ना बेत असं म्हणून पौर्णिमा म्हणते. आणि मग यामी म्हणते काकू भूक लागली की काय तुला? तर यामी आणि असं विचारल्यानंतर पौर्णिमा नाही असं म्हणते, काही काय बोलतेस असं म्हणते यमुना. तर ती म्हणते यमुना नाही ग यामी असं म्हणून. मग पौर्णिमा म्हणते तिला चुप बस असं म्हणून. छान वडे वाढलेत बरं का, एका साईडला सांबार दिला, एका साईडला चटणी आणि तेवढ्यात छान झालेत हा वडे असं म्हणून इकडे कौतुक पण केलं जात आहे. आणि तेवढ्यात ना फोन वाजला इकडे आणि फोनवर उदय दादा असं नाव पडतंय, त्याचा फोटो सकट नाव पडतंय आणि सगळ्यांचं लक्ष आता यशच्या फोनकडे लागलंय. प्रेक्षकांनो यश सगळ्यांसमोर फोन उचलेल का, तुम्हाला काय वाटतं आणि ही यांची भेट कशी होईल, यश काय जुगाड करेल ते बघत राहूया. तर उद्याच्या भागामध्ये कोकणात रामेश्वराची यात्रा आहे, आपण जाऊया. तर इकडे यामी म्हणत असते तू आणि देवदर्शन तू बरं आहेस ना की काही वेगळं कारण आहे असं म्हणून विचारते. तर इकडे ते म्हणत असतात तू ते काही येऊची नाही, ते जी लोकं बाहेर गेलेत कामासाठी त्यांना सुद्धा ती आणणार नाही. पण तोपर्यंत प्रेक्षकांनो कावेरी येते आणि म्हणते मी इलय, मी तुम्हाला शब्द दिला होता तो मी पूर्ण केला आणि गावातली जी माणसं गेलेत कामासाठी बाहेर ती आज इथे आरतीला येणार म्हणजे येणार. नेमकं काय काय घडणार बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा कोण होतीस तू काय झालीस तू. नवीन सिरियल आहे, ग्रीप घ्यायला वेळ लागेल पण सबस्क्राईब.